संपूर्ण महाराष्ट्रात ज्या घटनेने सुन्न झालेला आहे संतोष देशमुख सरपंच यांची हत्याचे क्र फोटो बातम्यांमध्ये पाहिल्यानंतर आज सर्व महाराष्ट्रात आक्रोश व या विषयाबद्दल चीड निर्माण झालेली आहे संबंधित गुन्हेगारांना तत्काळ फाशीची शिक्षा मिळावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्यात येत आहे त्याच पार्श्वभूमीवर आज पाचोरा शहरात दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा शिवसेना युवासेनातर्फे यांचा प्राथमिक पुतळ्याचं दहन करण्यात आले आरोपांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी येणाऱ्या पुढील काळात सुद्धा आम्ही आंदोलन करू असा इशारा शिव उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर शहर प्रमुख भोला पाटील सुमित सावंत युवासेना तालुका प्रमुख अनिल पाटील शहर प्रमुख सुरज शिंदे गणेश चौधरी यांच्यासह शिवसेना युवसेना शिवसैनिक मोठ्या पदाधिकारी उपस्थित होते आज पाचोरा युवासेना व शिवसेनेतर्फे वाल्मिक कराड या नराधामाचा पुतळ्याचं दहन आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे आज मंत्री धनंजय मुंडे यांचाही राजीनामा झालाय राजीनाम्याला नक्कीच उशीर झाला पण काही का आहे ना सत्ताधाऱ्यांनी याची दखल घेतली आणि राजीनामा घेतला उशीरा का ही शंभर टक्के शासनाला जाग आलेली होती आणि वाल्मिक कराड व त्याचे सर्व नराधम सहकारी सर त्यांना कठोरात कठोर कटौर शिक्षा व्हावी फाशीची शिक्षा व्हावी या शिक्षेसाठी अक्षरशः पत्रकार बांधवांनी सुद्धा अक्षरशः हे व्यथा मांडताना रडू कोसळलं होतं अनेक पत्रकारांना अशा पद्धतीने पत्रकार बांधवांनी कायम हा विषय जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न केला व आता आम्ही आज उतरा धरण केलंय त्याला फाशी नाही झाल्यात त्यापेक्षा तीव्र आंदोलन युवासेना व शिवसेनेतर्फे पुन्हा शेडण्यात येईल अशी आम्ही पाहिजे मत्स्यजोग येथील देशमुख हत्या हा क्रूरतेचा कस आहे या प्रकरणी अटकेत असलेले वाल्मिक कराड यांचा पुतः आज युवासेनेतर्फे दहन करण्यात आला आहे तसेच मत्स्यजोग प्रकरणी जे कोणी आरोपी असतील यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे क्रूरतेचा एकदम कस गाठला गेला आणि या क्रूरतेमधून त्या वाल्मिक कराडसारख्या निर्दयी व त्यांच्या सहकार्य यांनी जे निर्दयीपणे जी मत्स्य येथील सरपंच स संतोष देशमुख यांची हत्या केली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ आणि वाल्मिक कराड व त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या विरोधात आज आम्ही पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत आम्ही त्यांना पाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी युवा सेनेतर्फे शिवसेनेतर्फे आज आम्ही या ठिकाणी करत आहोत व निषेध आंदोलन म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांचा पुतळा जिथं दहन करणार केला आहे करार सारख्या या महाभयंकर राक्षसाला ही पाशीची शिक्षा झालीच पाहिजे आजचा हा आमचा जो पुतळा दहनाचा जो हे होता जे आम्ही निवेदन देतोय हे आम्ही फक्त आणि फक्त वाल्मिक करार व त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे आम्ही कुठल्या पक्षाच्या कुठल्या दोषेच्या विरोधात नाही आम्ही या, या करार सारख्या विकृत बुद्धीच्या निषेधार्थच आज हा पुतळा करतोय ते राजीनामा जो उशीर झालाय याबद्दल जी वरिष्ठांनी जी दखल घेतली ती उशीरा का होईना तिची दखल झाली जोपर्यंत आरोप प्रत्यारोप दाखल जे काही न्याय प्रविष्टाची गोष्ट होती अजिबात सत्ताधारांनी पाठीशी घातलंच नाहीये जोपर्यंत कागद बोलत नाही तोपर्यंत सत्ताधाऱ्यांनी कारवाईसाठी उशीर केला पण कागद आला त्याबद्दल आमदार करून नक्कीच पाय उतार झाला पाहिजे पण त्या पद्धतीची जी काही आहे प्रक्रिया ती प्रक्रिया वरिष्ठ लेवलला मुख्यमंत्री साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा येत्या प्रकरणाची दखल घेतील व नक्कीच पाहिजे तशी कारवाई ही त्या लोकांवर करतील परंतु आजचं जे काही आपला जो निषेध होता, होता ते आरोपी वाल्मी कराड व त्यांच्या गँग निशा निषेधार्थच होता त्याबद्दल आम्ही आज इतर वाल्मिक कराडांचा हुतहन करून मान्य पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन सादर करतो